आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
Amravati जिल्ह्यातील मोर्शी तालुका येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक, शिंबोरा चौक येथे कोलकाता येथील महिला डॉक्टर यांच्यावर झालेला अमानुष अत्याचार व हत्येचा निषेधार्थ मोर्शीकरांनी छत्रपती शिवाजी मैत्री संस्था मित्रपरिवार शहर व ग्रामीण महिला भगिनी यांनी तीव्र निषेध नोंदविला. संस्थेचे अध्यक्ष श्रणित राऊत व निधिताई पेठे यांनी आपले मत व्यक्त करून जाहीर निषेध नोंदविला. उपस्थितांमध्ये मोठ्या संख्येने तालुक्यातील ज्येष्ठ मंडळी तसेच छत्रपती शिवाजी मैत्री संस्थेशी जुळून असलेल्या व मोर्शी येथील माता भगिनी उपस्थित महिला डॉक्टर यांच्यावर झालेला अत्याचार हल्ला प्रकरणी पीडित महिलेला न्याय मिळावा व आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी असे नारेबाजी करून निषेध व्यक्त करण्यात आला व मौन धारण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. नॅशनल सर्कल न्यूज मुख्य संपादक प्रताप गवई.